Maharashtra हे देशभरातील पर्यटकांचे आवडते डेस्टिनेशन आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या महाराष्ट्राची खाद्य संस्कृती देखील तितकीच लोकप्रिय आहे. मोदक, पुरणपोळी, मिसळ, मासवडी, तांबडा पांढरा रस्सा, ठेचा हे पदार्थ जगप्रसिद्ध आहेत. महाराष्ट्रात एक असा पदार्थ आहे तो फक्त हिवाळ्यातच बनवला जातो. विशेष म्हणजे हा पदार्थ व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही लोक खाऊ शकतात. हिवाळ्यात बनवल्या जाणाऱ्या महाराष्ट्रातील या लोकप्रिय पदार्थाचे नाव आहे popati. हिवाळा सुरू झाला की गावाकडे शेतशिवारात popati बनवण्याचा बेत आखला जातो. मुंबईतील अनेक मंडळी पोपटीचा आस्वाद घेण्यासाठी आवर्जून गावाला जातात. पोपटीची चव ही अप्रतिम असते. popati हा कोकणातील खास करून रायगड जिल्ह्याच्या संस्कृतीतील एक लोकप्रिय प्रकार आहे. वालाच्या शेंगा या बाबुर्डीच्या पाल्यात एका विशिष्ट मटक्यामध्ये चुलीवर विशिष्ट पद्धतीने शिजवण्यात येतात. त्यामध्ये शाकाहारी आणि मांसाहारी popati असे दोन्ही प्रकार असतात. हिरव्यागार भाज्यांमुळे याला popati रंग येतो आणि म्हणूनच याला popati असे म्हटले जाते. vidabh आणि khandesh मध्ये ज्वारी आणि बाजरीची कणसे भाजून हुरडा तयार केला जातो. थंडीच्या दिवसात इथे हुरडा पार्ट्या चालतात. त्याचप्रमाणे कोकणात गावठी वालाच्या शेंगांची popati ही अत्यंत प्रसिद्ध आहे. व्हेज पोपटीसह सध्या मांसाहारी popati अधिक प्रमाणात खाल्ली जाते. भाजीपाल्यासह यामध्ये अंडी, chicken घालून या पोपटीचा स्वाद अधिक वाढवला जातो. शेतात अथवा शेताबाहेर popati पार्टी केली जाते. थंडीत पोपटीची चव चाखण्याची मजा काही औरच. पोपटीची चव अत्यंत चविष्ट असून अनेकांना याचा स्वाद कायम लक्षात राहतो. konkan स्टाईल शाकाहारी popati, gavran chicken popati आणि झणकेदार nagpuri popati हे तीन प्रकार प्रामुख्याने सर्वाधिक लोकप्रिय आहेत. मटक्याच्या तळाशी सर्वात आधी बाभुर्डीच्या पाल्याचा व्यवस्थित थर, शेंगा, कांदे, बटाट्याचा थर, वांग्याचे तुकडे तसेच खोबरं, तिखट, गोडा मसाला, ओवा आणि मीठ टाकून थरावर थर लावले जातात. त्यानंतर मटक्याचे तोंड बाभुर्डीच्या पाल्यानेच बंद करून हे मटकं शेकोटीत ठेवून भाजले जाते. अशा प्रकारे chicken तसेच अंडी घालून नॉनव्हेज popati ही बनवली जाते.